ती बघ, ती बघ, ही पण पियेल बघ. तिची आईस नसून सुद्धा दे दे करते पिते ती बघ, सोडणार नाही तिला पियाल्याशिवाय.
देते त्याला, तिला पण.
देते पण लातडते जरी पण ती शिरली की तर त्याच्या ह्याच्यावर ती शि- जाते आणि पिऊन येते.
हा जोर करायला बघते ह्याच्या ह्याच्या ताकद.
ह्याच्या, हा ह्याच्या जीवावर जाऊन पिऊन येते पटकन सात.
बघा औदाच्या घराच्या समोरून गेले. पहिले इकडे सगळा हे होता, साधी पायवाट होती, आता ही सिमेंटची बांधून घेतले
ना खाली चांगली वाली. आणि कोणीतरी डिझाईन पण केलंय बघा.
चांगली वाली डिझाईन केले. अरे बापरे,
इथे नाव आहे.
हे बघा अशी
आणि आय विजूने नाव लिहिलंय. पप्पा बोलले जा पुढे पुलावर.
अशी पायवाट गेले बांधून.
मम्मी काय पाहू
आणि बाबा तिथे काय करता हो?
गाडी गाडी. आणि ही बनवलेली आहे दादूनी वीर.
ही विहीर कशासाठी?
हा दादू अबे ही वाली आणि एक नदी बनवली.
ही विहीर पेक्षा संडास वाटते.
संडास.
ये क्या है इधर?
नाही ईश्वरी, तुला सील ना इकडे या.
पायवाट बरी बनवले.
काका कोण बाबा ना? तो बघा नवीन कुत्रा,
हे बघा तिथपर्यंत पायवाट बनवले.
तो बघा नवीन कुत्रा.
होय
टिल्लू काय करतो इकडे? टिल्लू काय करतो इकडे? तर आम्ही चला तुम्हाला बकरी दाखवतो.
किधर? हा किधर किधर?
बकरी बकरी नाही बकरी. तर तर मित्रांनो आम्ही तुम्हाला आता बकरी दाखवतो.
या ये इधर तुम लोग ने डेवलपमेंट किया, क्या बात कर रहे हो?
अरे बघा वीज पडली याच्यावरती.
हाँ तुम किधर जाओ कर रहा है?
मामा मा हे माणूस याच्यावरती वीज पडलेली बघ.
चलो नामेदा के घर पे जाते हैं, उधर बकरी है, उनका बकरी दिखाते हैं.
वीज पडलेली म्हणून हा हा.
बघू बकऱ्या बघूया आपण, चला. हम्म काय आलं? बऱ्याच बकऱ्या आहेत. थांब बाजूला उठा त्यांच्या वाटेतून.
फक्त एकच का व्हाईट कलरची आहे, बाकी सगळी काली आहे गोरी. काकी तो कुठं गेला कुत्रा?
गेला.
असे
वो तो गया.
तो बघ पुढे कुठे खडे
काय मागवा.
तो एक कुत्रा तिथं आहे.
तो नाही
बरीच बकरी आहेत.
ही पाऊस पडतो.
ती बाई पांढरी बाहेर आहे. आता जास्त वाढली
ती पण
ही बघा
उलटे.
पॉप्युलेशन वाढली.
हा
चला हो.
यांना का काकी इकडे होता? मोठे आहेत ना ते.
ए अहो, लीडर पुढे आला.
ए जागा सोडा ती, तिला येऊ दे. ए येऊ दे बाबा. पांढरी पण आतमध्येच आहे.
हा, बाजूला उठा उठा.
हे बाजूला.
उठा, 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 उठा.
किती आहे हिचा? हिचा हा जागा आहे का हिचा?
हम्म.
ए
हे पांढरं कुणाचं आहे? आलंय का घेतलं विकत?
तो त्याने मागे आणलेला.
आणलेलं का विकत घेतलेलं आहे ना पांढऱ्याला?
हम्म पाठी घेतलेला मागे एकदा.
बाबा बाबा, हा बा.
त्याला वाटेल खायचं आहे.
दुसरा बरं.
कोण बघ एवढंच आहे. हो, तो पाठचा व आता मारणार आहे.
बाबा त्यांच्या त्याला बांधायला लागतो. म्हणजे विचार कर कशी ताकद कशी म्हणजे हातात.
हे बांधतात. त्याची म्हणजे आता
कसं वाटलं बकऱ्या बघून?
चांगला चांगला.
चांगलं हा ना.
घेऊन जा घरी.
समाधान वाटला काय? वाटला समाधान?
पैसे द्या दोन हजार.
बकऱ्या बघायचे, बकऱ्या बघायचे पैसे द्या, इथं डबा लावायचा.
येई मला काय जरा. अरे पांढरी किती मस्त आहे घातलेली.
काय झालं तिला? तिला गुंडा आलाय.
अरे ते
गुंडा आहे तो, गुंडा आहे, सगळ्यात मोठा गुंडा आहे तो.
गुंडा
मुंडा.
तिला पहिलाच आहे लहानपासूनच.
हा ना?
हम्म.
तो मारामाऱ्या करतोय तो बघ, तो बघ.
मारो मारो मारो.
दूध पितोय चल.
हो दूध पितोय
दूध पितोय का?
एवढा मोठा.
मग घोडा तरी दूध पितोय, जरा तरी चाकणा हवा त्याला.
कुठला कुठला?
त्याची आईस आहे ना ती.
हा का?
हम्म.
आई एवढा बकरा.
ती पण बरी देते त्याला. आणि त्या बारक्या पांढऱ्या ह्या तांबड्या आहेत त्या
त्याने सोडली.
त्यांनी सोडले, त्यांची आईस नाही देत. ह्याची आईस देते अजून.
ए जा जा.
अजून त्याला देते ना.
हा अजून देते.
एकटा आहे ना, एकीच
पांढरी वाली कुठे गेली?
एकटाच आहे ना तो.
एकटाच आहे तो.
एकटाच आहे का?
हम्म.
हं.
कुठला?
लाडका आहे वाटत.
पांढरे कालावाला मोठीवाली
एकटा म्हणजे लाडका. आणि ह्यांची दोन दोन आहेत,
हा
खालती बसलाय तो.
मोठीची तीन आहेत.
नाही बोलायचो.
ती बघ, ती बघ, ही पण पियेल बघ.
शी आहे.
तिची आईस नसून सुद्धा दे दे करते पिते. ती बघ, सोडणार नाही तिला पियल्याशिवाय.
देते त्याला, तिला पण.
देते पण लातडते जरी पण ती शिरली की तर त्याच्या ह्याच्यावर ती जाते आणि पिऊन
हा
हा मस्त
येते.
जोर करायला बघते ह्याच्या ह्याच्या ताकद.
आहे.
ह्याच्या हा ह्याच्या जीवावर जाऊन पिऊन येते पटकन साधते.
पण तिथे हा असा अं, भारी देते त्याला ना पण.
देते. आता बंद करेल ती. आता दिला तर दहा एक दिवस दिला ती, कारण गाभण आहे ना ते.
हा
बकरीच्या
बकऱ्या बघायला गँग बघा.
गँग बकऱ्या बघायला बकऱ्या आल्या.
ए तुम्ही बकऱ्या बघून समाधानी आहात का नाही? का नुसत्याच बघताय?
ये
नुसतंच बघता.
बऱ्याच बकऱ्या आहेत आतमध्ये.
हॅलो.
ती मरते, घाबरते बघ कशी.
हम्म.
बघा, पांढरावाला नाही दूध पियत.
कुठला? नाही नाही,
का?
तिची आई तिकडे दंडावर आहे. आता तिला दंडावर दूध पाजाय कुठे जायचं?
मम्मी.
चला चला गँग मास्टर, बस झाला आता. दोन आतमध्ये पण असतील घरात.
नाही तीच आहे
तीन
नाही
ना. हो तीन आहेत आहेत
तीन
नाही, तीन आतमध्ये आहेत.
आहेत.
किल्ला आहे,
होय का?
हम्म.
किल्ला आहे ते.
तर हे कुठे गेले?
माहिती ना वा, हे बघ
नवीन
अहो का त्याला माझे घेऊन गेलाय.
आता परत आणलेस?
आता आणलं नाही.
पोरा दीप्तेश आला होता ना?
तू गेला घरी गेला.
होय, दीप्तेश आला होता ना? ताईचा, जया ताईचा म्हणतो इथं दोन गाड्या आहेत आमच्याकडं, तर दोन गाड्या आम्ही फिरायला नेतो.
कैलासच आहे.
हो
हे बघ
नवीन घेतले.
सेकंड हँड
काय नवीन आहे?
हा पण चांगले आहे
जबरदस्त जेबेलच आहे.
जेबीएलचे. हो
हा
हे का नवीन आहे?
दादाचा गावात स्पीकरचा बिझनेस चालतो सध्या.
हा हो
आणि ही कैलासनी वगैरे इकडे मूर्ती बनवली होती गणपतीची, वैभवनी बनवली.
वैभव. हां हां हो हो ओके.
ते दोघेही करतात ना गणपतीचं काम करतात.
मुरला झाला सगळा घरात मरू दे तिकडे. हे बसा रे, ती खुर्ची द्या त्याला तिकडे.
हे व्हिडिओ करतोय तो, व्हिडिओ करताय.
नाही आता आम्ही फिराय फिरतोय वाडीत.
अरे ते आता बकऱ्यांचे व्हिडिओ करायसाठी आलो होतं.
ते आता आलो आम्ही, ती बकरे ही पोरं बोलायला चला बकरे आहेत तिथं.
बकऱ्या आता येतील.
काय नको यार.
जा, तुला जायचं आहे ना.
कुत्री काय रेल्वे पसली आली का काय?
नाही, इथं इथनंच आली.
अरे तो घा भोऱ्या कुठं आहे?
हा
ए कोणाचा कुत्रा आहे तो?
काय माहित,
हे
कुठं आहे?
कुत्री आहे ती.
कुत्री आहे.
कोणाची आहे?
काय माहिती कुठं आली ते.
हे अशी येतात
हे कुत्रे मागे.
त्या करीनाला दाखवू नको, नाही उचलून घेऊन जाल त्याला.
हा हो मग घेऊन जाईल.
हा
येऊ दे कुत्रे, घेऊन जाऊ दे.
का? तुला नको. ए कशाला रे,
अरे कुत्री भारी आहे का ही?
कशाला नको सांडूच.
चांगले आहे.
हो भारी आहे बघ.
ए आला कधी?
हा आत्ता दुपारी.
आलास कधी?
कुत्रे आले बघ, कुत्रे.
मा- माणसातलीच दिसते.
कोणाची पाळलेली नाही ना?
पाळलेली आहे का ती काय माहित कुणाची आहे?
पाळलेली काय नाही बा.
होय. ती बघ कशी आहे ती.
अहो ती अंगाजवळ येते तेव्हा समजते पाळलेली आहे.
हा.
कोणाची आहे? चुकून आले का इकडं?
हा हो.
हा
कुणाच्या पाठीकडनं आली असेल तर राहू दे.
चल घरी
राहू दे राहू दे, ठेव ठेव.
नाही, इथेच होती आपल्या वाडीत.
होय का?
आपल्या वाडीमध्ये मग अशी आमच्या इथं होती.
अरे तिला उचलून काय वडाताण करता तिची.
आपला सडा जातो सडा.
हा
कुत्री भारी आहे, भारी आहे कुत्री. तिला ठेवा आपल्या इथं, आपल्या इथे ठेवा.
आदित्य हातात काय आहे? असं काय वाट असं
कुत्रा असता तर ठीक होता.
हा कुत्री नको रे, चला गावभर निशी कुत्री.
तार आहे.
एक कुत्री असली तर किती लाईन लागते. कुत्रा पाहिजे होता.
का
अच्छा, एक डोळा नाही आहे.
हिची आहे का काय? हिची नाही ना?
एक डोळा नाही, एक डोळा नाही तिला.
चला, त्याला जायचं होतं, आपण तिथे आलो.
अरे रे अरे घाबरू नको.
चला उन्हा पुलावर, चला उन्हाळ्याला पुलावर, चला.
चला
अरे इथं बापा बा- अरे दादा कुठे तुझा?
चला उन घ्यायला उन घ्यायला उन घ्यायला.
जा, चला सोडा त्या.
आदित्य
हं? पांढऱ्या पांढऱ्या गाण्या.
ए पांढऱ्या
तू काय हाय नाही व्हायलो नाही काय नाही.
चला
हा
बायो बायो घुमर
देव करतो, देव करतो, देव करतो.
चलो.
मी पण सांगितलं काय बोलतो?
भावना जातोय. आता ही व्हिडिओ आता पण इथेच थांबवतोय. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबवूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय.
मला कॅश दे.
आणि बाकी काय ह्या व्हिडिओत असं विशेष असं नव्हतं, खाली फक्त पोरांची जरा मजा मजा इकडे दाखवायची होती आपल्याला. इकडे काय करतायत सगळीजण आलेत गावी, अं, मुंबईकर हे साखर मांडणी यांचे पोरं.
ब्रिजवरचे.
साखर माने आम्ही, साखर माने आम्ही भटका भटका लागला. चला चला भटका, चला भटका.
चला जाऊया. बाकी हे सगळी डेव्हलपमेंट इकडे अशी झाले, पायवाटा बांधून घेतल्यात सगळ्या.
रस्ता पाडले पण.
रस्ता पाडलेला आहे तो पडले वर.
ते सुद्धा कळवा कमेंट करून की कसं वाटलं हे इकडं पायवाट कशी बांधले.
हा कधी पडला आता ना.
चला हे बाय करा पोरांनो.
Bye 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 see you tata good night.
बापू मामाची.